लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पाच फेब्रुवारीच्या जबरदस्त भागामध्ये आता ज्या वेळेला इकडे कला आपल्या आईच्या घरी जाणार आहे त्याच वेळेला तिच्या मागे धावत पळत अद्वैत आता तिला भेटायला जाणार आणि खरं तर तेव्हाच त्यांच्या प्रेमाची खऱ्या अर्थाने सुरुवात होताना आपल्याला दिसणार आहे. म्हणजे कलाशिवाय तो जगू शकत नाही किंवा कलाशिवाय तो काही क्षण पण राहू शकत नाही या गोष्टीची ज्या वेळेला अद्वैतला जाणीव होणार त्यावेळेला अद्वैत नक्की काय करणार, त्यानंतर कला अद्वैतच्या प्रेमाची कबुली कशी दिली जाणार, सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इकडे आता कला त्यांनी कलाने अद्वैतला ब्रेकफास्ट दिलेला असतो आणि ती तिकडेच त्याच्याकडे बघत उभी असते. हे सगळं सरोज बघते आणि ए मुली काय चाललंय तुझं, दिलंस ना त्याला ब्रेकफास्ट, आता इथे रेंगाळत बसण्याचं काही काम आहे का तुझं, चल आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, उगाचच रेंगाळत बसू नको असं म्हणत चिडलेली आता सरोज कलावरती उगाचच राग काढत असते आणि तिला तिकडून बाहेर जाण्यासाठी सांगत असते. त्यावरती अद्वैत म्हणतो आई अगं जाऊ दे ना असं म्हणत अद्वैत आता कलाचीच बाजू घेतो आणि आता सरोजला गप्प करतो. सरोज विचार करते दरवेळेला काही झालं की आपलं याला तिची बाजू घ्यायला लागते. सरोज थोडीशी चिडलेलीच असते. तोपर्यंत अद्वैत सुद्धा सरोजला सांगतो आणि तो तिकडून निघून जातो. अद्वैत निघून गेल्यावरती कला आता त्याच्याकडे पाहते, हे काय चांदेकर मला काहीही न बोलता निघून गेला, असा काय हा? आणि कला खूप अस्वस्थ होते. तिच्या डोक्यातून अद्वैतचा विचार काही जाता जात नसतो. ती कंटिन्युअसली अद्वैतचाच विचार करत असते आणि हा का निघून गेला असेल, का निघून गेला असेल असा विचार करत असते. तोपर्यंत आता इकडे सरोज हे सगळं पाहत असते आणि या लोकांचं जरा जास्तच चाललंय, म्हणजे ही कला या सगळ्यामध्ये आता अद्वैतची जरा जास्त जवळीक करते आहे, मला या दोघांवरती लक्ष ठेवायला पाहिजे असं म्हणत आता सरोज विचार करत असते. तोपर्यंत कलाच्या डोक्यातून मात्र काही विचार जात नसतात की नक्की काय चाललंय, अद्वैत असा का गेला, मला काहीही न सांगता गेला, हेच ती विचार करत असते. तोपर्यंत अद्वैत ऑफिसला येतो. इकडे आता अंजू ज्या वेळेला लादीची फरशी पुसत असते त्यावेळेला मुद्दाम नैना घाण करते आणि आता सांगायला लागते, बघतेस काय, सगळी साफसफाई कर, माझ्याकडे काही बघायची गरज नाहीये, मी काही तुझ्यासारखी या घरची सू नोकर नाहीये, सून आहे सून. पण तितक्यात तिला आबा येताना दिसतात आणि ज्या वेळेला तिला आबा येताना दिसतात तेव्हा मात्र तिचा सूर पलटतो आणि ती म्हणते, अंजू अगं तू एकटी किती काम करशील, मी आहे ना, मी इथे तुझी मदत करते असं म्हटल्यावरती मग आता इकडे लगेचच अंजूकडून ती काम काढून घेते. अंजू म्हणते, पण नैनाताई तुम्ही तर आत्ता म्हटलात. नैना म्हणते, नाही नाही अगं कसं आहे ना, मला या सगळ्यामध्ये ही कामं करायला पाहिजेत, आता ह्या घरची नोकरच आहे ना मी. तितक्यात तिकडे आबा आल्यावरती लगेचच आता आबांना ती सांगते, आबा तुम्हाला कॉफी हवे का? आबा म्हणतात, अंजू तू मला कॉफी दे. यावरती आता नैना सांगते, आबा मी देते ना कॉफी तुम्हाला असं म्हटल्यावरती मग आता इकडे नैना सांगायला लागते, आबा ऐका ना. आबा म्हणतात, अंजू तू मला कॉफी दे. असं म्हटल्यावरती आता इकडे रोहिणी येते. मग अंजू ज्या वेळेला कॉफी करायला निघून जाते त्याच वेळेला आता इकडे रोहिणी येते आणि काय ग अंजू गेली म्हणून काय ही कामं अशीच ठेवणार आहेस का, चल बाकीची कामं उरक सगळी, असं म्हणत ती आता अंजूला ही कामं करायला सांगायच्या ऐवजी नैनाला सांगते. मग नैना फरशी पुसायला लागते. ही तर माझ्या डोक्यावरती बसून आता कामच करून घेती आहे असं म्हणत ती फरशी पुसायला लागते आणि ती पुन्हा उभी राहते. आबा आबा मी कॉफी करते. पण आबा पण हट्टाला पेटतात, अंजू मला तुझ्याच हातची कॉफी पाहिजे. इकडे तोपर्यंत रजनी आता सांगत असते, आबांची सकाळच्या औषध गोळ्यात चुकल्यात वाटते बहुतेक, असा ती विचार करत असताना कला तिकडे येते. आबा म्हणतात, रजनी अगं माझी सकाळची औषधं राहिलेली आहेत. त्यावरती आता इकडे रजनी म्हणते, कला आबांना औषधं देशील का? यावरती आता इकडे कला म्हणते, हो चांदेकर आले, देते औषध. आता आबांना ज्या वेळेला ती चांदेकर म्हणते त्यावेळेला रजनी म्हणते, काय ग अगं कुणाला औषध देतेस, आबांना चांदेकर म्हणतेस तू, अगं आबांना औषध द्यायची आहेत. मग मात्र कला थोडीशी गडबडते आणि कला म्हणायला लागते, नाही नाही तसं नव्हतं मला म्हणायचं. यावरती मग आता इकडे आबा म्हणतात, काय ग कले तुझं लक्ष कुठे आहे? म्हणजे मला आता रजनी म्हटली की तू मला चांदेकर म्हटलीस म्हणजे चालेल मला तसं काही नाही. यावरती कला म्हणते, आबा आबा सॉरी सॉरी, म्हणजे खरं सांगू का तर मला तुम्हाला नव्हतं म्हणायचं, हा अद्वैत कुठे गेलाय मला कळत नाहीये, म्हणजे मला सकाळी न सांगता तिकडून निघून गेला, असं म्हणत ती दारापाशी येते. मग आता आबा रजनीकडे येतात आणि रजनी तुझ्या लक्षात येतोय का प्रकार, म्हणजे बघितलंस का तू काय चाललंय ते? अगं या सगळ्यामध्ये ना इकडे बघ दोघं जण एकमेकांचा विचार करायला लागलेत, दोघं जण एकमेकांच्या बद्दल बोलतायत, एकमेकांनाच हे करतायत, तुला समजतंय का काय हा प्रकार आहे ते? रजनी म्हणते, आबा लक्षात येतंय माझ्या, दोघंही एकमेकांच्या जवळजवळ प्रेमातच आहेत. यावरती आबा म्हणतात, खरं सांगायचं तर असंच त्या दोघांची आता जोडी राहू दे एवढीच देवाकडे प्रार्थना. असं म्हणत आबा या सगळ्यामध्ये खूपच खुश झालेले असतात की काहीही करून हे दोघं जण एकत्र येत आहेत, यामध्ये आबा खुश असतात. तोपर्यंत आता कला अद्वैतची वाट पाहत असते. आबा म्हणतात, अगं नको काळजी करूस, काही झालं तरी तुझा नवरा येणारच आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र कला म्हणते, नाही म्हणजे इतका उशीर त्याला जनरली होत नाही ना, आत्तापर्यंत ऑफिसमधून तो येतो आणि इतका उशीर करत नाही, म्हणून मला खूपच टेन्शन आलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे आबा म्हणतात, हो तू त्याला फोन करून बघ, फोन करून बघितल्यावरती मग तुला समजेल की तो कधीपर्यंत येतोय ते. असं म्हटल्यावरती कला म्हणते, अहो आबा फोन पण लागत नाहीये, असा काय हा गेलाय कामाला, एक कळवण्याचं हे नाहीये किंवा या सगळ्यामध्ये मला काही सांगायचं हे नाहीये.
असं म्हणत मग मात्र आता इकडे कला अजून अस्वस्थ होते. काय करू ह्या चांदेकरला, आत्तापर्यंत यायचं तर नाही, आत्तापर्यंत करायचं तर नाही, असं म्हणत ती आता खूपच चिडलेली असते आणि विचार करत असते. तोपर्यंत रजनी सुद्धा त्यांच्याकडे पाहत असते आणि आता त्याच वेळेला ती म्हणते, रजनी मॅडम मी एक काम करू का, मला जरा माझ्या आईला कॉल लावायचा आहे, मी आईला कॉल लावून घेते. रजनी म्हणते, हो कला तू कॉल लाव, तोपर्यंत अद्वैत आला तर मी तुला सांगते. इकडे तोपर्यंत संगीता सांगत असते, डोकं ना फुटायला लागले, इतकं डोकं दुखतंय की काय सांगू, डोक्याला कुठेतरी काढून ठेवायला पाहिजे, असं म्हणत ती आता बोलत असते. तोपर्यंत दिनकर तिला समजवत असतो. तोपर्यंत काजू आता तिच्यासाठी गरमागरम सूप करून येते आणि आई जास्त विचार करू नको, मी आहे ना, सगळं काही ठीक होईल, असं म्हणत ते आपल्या आईला समजवत असते, तिला सूप पाजत असते. दिनकर म्हणतो, बघितलंस तुझी एक पोरगी कला गेली म्हणून काय, तिने काजूला असं ट्रेन करून ठेवलंय ना की काजू पण कलासारखीच तुझी काळजी घेते. असं म्हटल्यावरती काजू म्हणते, टेन्शन घ्यायचं नाही, जोपर्यंत आपण आहोत तोपर्यंत काही काळजी करायची गरज नाहीये. संगीता म्हणते, खरंच आपण काजूच्या बाबतीत जरा जास्तच चुकीचं वागतो नाही का? तोपर्यंत कलाचा तिला फोन येतो, काय गं आई कशी आहेस तू? कला आई संगीता सांगते, हो मी ठीक आहे, पण बाळा तिकडे कसं आहे? कला म्हणते, हो इकडे सुद्धा ठीक आहे, पण तुझा आवाज का असा वाटतोय? आवाजावरून कलाला आईची तब्येत कळालेली असते. त्यावरती संगीता म्हणते, काही नाही ग, डोसकं जरा भारी झालंय आणि थोडं ना गरगरतंय. यावरती कला म्हणते, थांब मी येते तिकडे. यावरती संगीता म्हणते, अगं नको, तू कशाला इकडे येतेस, तुला तुझ्या पाठचे व्याप कमी आहेत का, तू उगाचच इकडे येऊन स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, हे बघ मी ठीक आहे. यावरती कला म्हणते, आई असं कसं, मला तिकडे यायलाच पाहिजे, तू काळजी करू नकोस, मी येते आहे तिकडे, असं म्हणत ती आता घरी जायला निघते. आणि निघताना विचार करते, मी तर चांदेकरला काहीच बोलले नाही आणि हा इतक्यात येतो सुद्धा, पण आला पण नाही, मी ह्याला फोन करते तरी हा फोन उचलत नाहीये, नक्की काय झालं असेल, कोणत्या प्रॉब्लेममध्ये तर अडकला नसेल ना? नाही नाही असं काही नसेल, मी एक काम करते, मी चिठ्ठी लिहून ठेवते जेणेकरून तो चिठ्ठी वाचेल आणि त्याला समजेल की मी का गेलेली आहे किंवा मला अचानक का जावं लागलं, असं म्हणत मग ती आता चिठ्ठी लिहायला घेते. तोपर्यंत ती आता बाहेर येते आणि आता नैनाला सांगते, नैनाताई आईची तब्येत जरा खराब आहे म्हणून मला आईकडे जायचं आहे, तू येतेस का आईला बघायला? नैना विचार करते, नाही नाही, हे घर सोडून मला एक क्षण सुद्धा कुठे जायचं नाहीये, समजलं की मी गेले आणि इकडे काहीतरी कारस्थान करून मला परत घरात घेतलंच नाही तर नको नको, या कलाच्या नादी लागून मला कुठे जाण्याची दुर्बुद्धी व्हायला नको आहे. आणि ती म्हणते, नाही का कला, म्हणजे आता खरं तर हे घर सोडून मला कुठे जावंसं वाटत नाहीये, तू जाऊन ये आणि मला आईची खबरबात सांग. कला म्हणते ठीक आहे. आणि कला विचार करते, ही नैनाताई या सगळ्यामध्ये काही येणार नाहीये, नैनाताई कधीही आईच्या बाबतीत एवढी काळजी दाखवणारच नाहीये, पण मला असं करून चालणार नाहीये, मला या सगळ्यामध्ये आईला भेटायला जायलाच पाहिजे आणि नक्की काय घडलंय, आईची तब्येत कशामुळे झाली, तिला कसलं टेन्शन आहे का, ही सगळी गोष्ट आता मला जाणून घ्यायलाच पाहिजे. असं म्हणत मग आता कला, तिला पण खरं जायची इच्छा नसते, ती विचार करत असते का कुणास ठाऊक, पण माझा सुद्धा पाय इकडून निघत नाहीये, मला सुद्धा इकडून जायची इच्छा होत नाहीये, पण पण मला या सगळ्यामध्ये आईसाठी जायलाच पाहिजे. आईला या सगळ्यामध्ये काय वाटत असेल, तिची तब्येत किती खराब झाली असेल, त्यामुळे मला या सगळ्यामध्ये तिला भेटायला जायलाच पाहिजे असं म्हणत कला निघते. निघताना ती चिठ्ठी द्यायला लागते. रजनी सांगायला लागते, नैना येतेस ना, भाजी टाकायची आहे असं म्हणत रजनी आता नैनाला बोलवते. रजनी नैनाला बोलवल्यावरती चिडफिड करत नैना भाजी टाकायला जाते. नैनाला कुठची भाजी टाकायला येत असते आणि कुठचं काय येत असतं, तिला काहीही येत नसतं आणि त्यामुळे त्यामुळे मग आता नैना चिडचिड करत भाजी टाकायला जाते. तोपर्यंत मग आता इकडे कला येते आणि चिठ्ठी आबांना सांगते की आबा आईची तब्येत ठीक नाहीये, त्यामुळे मला जरा घरी जायचं आहे असं म्हणत ती आबांना आपला निरोप देते आणि तिकडून जायला निघते. निघताना ती चिठ्ठी लिहिते, चांदेकर अरे आईची तब्येत बिघडल्यामुळे मला अचानकपणे घरी जायला लागत आहे, त्यामुळे मी घरी जात आहे, पण मी ना मी तुझे कपडे वगैरे सगळी तयारी करून ठेवलेली आहे, तू कोणत्याही प्रकारे काळजी करू नकोस, सगळं काही व्यवस्थित आहे, आई बरी झाली ना की चार दिवस राहून मी परत येणार आहे असं म्हणत आता ती चिठ्ठी लिहून ठेवते आणि आता तिकडून जायला निघते. ज्या वेळेला कला चिठ्ठी लिहिते तोपर्यंत अद्वैत काही आलेला नसतो. अद्वैत तिकडे आला नसल्यामुळे कलाला चिठ्ठी लिहून ठेवण्याच्या पलीकडे दुसरा कोणता पर्याय दिसत नाही. कला चिठ्ठी लिहिते आणि चिठ्ठीमध्ये सगळं लिहून ती आता घरी येते. घरी आल्यावर ती संगीता म्हणते, कले अगं तू का अशी अचानक आलीस, उगाचच इकडे येण्याचं काय कारण, घरी सगळ्यांना तुझी गरज आहे. कला म्हणते, आई तू काळजी करू नकोस, मी आबांना सांगितलंय, मी आबांना बोलून आलेली आहे की मी चार दिवस आईकडे चालले. यावरती दिनकर म्हणतो, कोण अगं कले चार दिवस यायची काय गरज होती, तू आईला भेटून जाऊ शकली असतेस ना, उगाचच त्या घरच्या लोकांना तुझी गरज असताना तू इकडे येणं कितपत योग्य आहे. कला म्हणते, बाबा जशी त्या लोकांना माझी गरज आहे तशी आईला सुद्धा माझी गरज आहे ना, त्यामुळे मी आईसाठी इकडे आलेली आहे आणि तुम्हाला मी इकडे आलेली आवडली नाही का, तुम्ही सांगा बरं मला. यावरती संगीता म्हणते, असं काय करतेस, अगं तू इकडे आलेली कुणाला नाही आवडणार, आम्हाला सगळ्यांना तू इकडे यायला हवी आहेस, पण त्या पण घरची तुझ्यावरती जबाबदारी आहे ना, म्हणून आम्हाला काळजी वाटते असं म्हणत संगीता आपल्या लेकीला समजवते. कला म्हणते, काळजी करू नकोस. यावरती बाबा म्हणायला लागतात, अगं पण पोरी पोरी असं काय करतेस, अगं या सगळ्यामध्ये तू इकडे आलेली आहेस पण तिकडे तिकडे कपडे पण तू काही नाही आणलेस, असं कसं, तू कपडे का नाही आणलेस असं म्हटल्यावरती कला म्हणते, बाबा मी आलेली आहे ना इकडे, मग आता कपडे सुद्धा येणारच, तुम्ही काळजी करू नका असं म्हणत कला एकदम कॉन्फिडंट असते की माझ्या पाठोपाठ कपडे घेऊन चांदेकर येणार. त्यावरती आबा म्हणतात, काय बोलतेस तू, कपडे कोण आणणार आहे तुझे. यावरती कला म्हणते, बाबा काळजी करू नका, चांदेकर माझे कपडे घेऊन आता येणार आहे असं म्हटल्यावरती बाबा म्हणतात, तो बोललेत का तुला. यावरती कला म्हणते, नाही बाबा, पण मला माहिती आहे की मी इकडे आल्यावरती तो तिकडे थांबूच शकणार नाहीये, माझे कपडे घेऊन तो येणार म्हणजे येणार. असं म्हणत कला एकदम कॉन्फिडंट असते की काहीही झालं तरी चांदेकर माझे कपडे घेऊन येणार आहे. आणि आता ती वाट पाहत असते चांदेकरची. तोपर्यंत संगीता म्हणते, काय ग तिकडे सगळं ठीक आहे ना, अद्वैतराव वगैरे सगळे ठीक आहेत ना? कला म्हणते, हो सगळं ठीक आहे, पण नैनाताई काय नक्की अजून कारस्थान करेल मला खरंच काही कळत नाहीये. असं म्हणत तिच्या डोक्यात अजूनही नैनाविषयी काहीही नसतं. त्यावरती दिनकरराव म्हणतात, अगं पण जावई बापू येतील का नक्की, का मी आणू तुझे कपडे? यावरती कला म्हणते, नाही, आत्तापर्यंत त्याला समजलं असेल की मी इकडे नाहीये आणि तोपर्यंत अद्वैत घरी येतो. घरी आल्यावरती अद्वैतला त्याची कॉफी हवी असते. तो विचार करतो, ही कितीही आगाव असली ना तरी सुद्धा हिच्या हातची कॉफी प्यायल्याशिवाय माझा दिवस काही सुरूच होत नाहीये. पण ही खरे गेली कुठे? मला कॉफी द्यायची सोडून अशा पद्धतीने हिला जायचं कारण तरी काय? मला काही बोलली नाही, मला काही सांगितलं नाही, हिने कॉफी कुठे ठेवली माझी? असं म्हणत तो आता कलाला घरातल्या घरात फोन लावत असताना त्याला कलाची आता चिठ्ठी सापडते. इकडे कला पण त्याला कॉल करत असते पण तो काही कॉल उचलत नाही. तोपर्यंत इकडे आता कलाची चिठ्ठी त्याला सापडते आणि त्याच्यामध्ये सगळं लिहिलेलं त्याला दिसतं की मी चार दिवसाकरता माझ्या माहेरी चाललेली आहे, कारण या सगळ्यामध्ये आईची तब्येत थोडीशी बिघडलेली आहे आणि म्हणून म्हणून मला या सगळ्यामध्ये आता आईच्या घरी जायला भाग पडतंय. मी बाकी सगळी तयारी करून ठेवले. अद्वैत म्हणतो, इतकी कशी ही हे आहे, म्हणजे बाकीची तयारी काय केले? मला हिच्या हातची कॉफी लागते ना, आणि चार दिवस जायची काय गरज आहे? घरचे काळजीत असतील तर इतक्यात येणार नाहीये आणि मला सुद्धा इकडे थांबायचं आहे, त्यामुळे मी थोडे दिवस थांबते आणि तुला फोन सुद्धा मी केला होता पण तुझा फोन काही तू उचलला नाहीस, म्हणून मला तुला ही चिठ्ठी लिहून जावं लागलं. असं म्हटल्यावरती आता इकडे कलाला अपेक्षा असते की अद्वैत तिच्यासाठी घरी येईल आणि आता तिचे कपडे घेऊन येईल. अद्वैतला लगेचच ती चिठ्ठी वाचल्यावरती तो डायरेक्ट कलाला कॉल करतो. कला म्हणते, हे काय, एक तर तू घरी उशिरा आलास, आलाच नव्हतास मी येईपर्यंत, आणि मी तुला कॉल करून सांगण्याचा प्रयत्न करते पण तरी सुद्धा तुला कॉल नाही उचलायचा आहे, असं काय करतोस तू? तू कॉल उचलला असतास तर मी तेव्हाच तुला हे सगळं सांगितलं असतं ना. अद्वैत म्हणतो, हो पण अगं चार दिवसासाठी जायचं काय काम आहे? यावरती कला म्हणते, बघितलंस, तू स्वतःला द अद्वैत चांदेकर म्हणतोस आणि आता मला विचारतोस मी चिठ्ठीत सगळं लिहिलंय ना की आईची तब्येत खराब आहे म्हणून मला इकडे यावं लागले. यावरती अद्वैत म्हणतो, हो ते कळलं मला चिठ्ठी बघून, पण तरी सुद्धा तुला साधी गोष्ट कळत नाहीये का की माझ्यासाठी कॉफी बनवून जायची म्हणून? तू माझ्यासाठी जर का कॉफी बनवून गेली असतीस तर गोष्टी बऱ्या झाल्या असत्या ना. तू या सगळ्यामध्ये कॉफी न बनवता निघून गेलीस हे काही मला आवडलेलं नाहीये. यावरती आता इकडे कला म्हणते, अरे कॉफी बनवून काय बडबडतोयस तू? म्हणजे मी इतका वेळ इकडे थांबलेली आहे आणि आता मी या सगळ्यामध्ये कॉफी बनवून जायचं होतं, ती कॉफी थंड नसते का झाली? आणि आता त्यावरती इकडे लगेचच अद्वैत म्हणतो, हो पण मी कॉफी ती हे करून घेतली असती ना, म्हणजे मी त्या कॉफीला गरम करून घेतलं असतं, ती कॉफी पुन्हा रिहीट केली असती. असं म्हटल्यावरती आता मात्र कला म्हणते, अरे असं काय करतोयस, इतकी काय इमर्जन्सी आहे त्या कॉफीची, तू एक काम करू शकतोस ना, तू या सगळ्यामध्ये आता मला तू अंजूला सांग, अंजूला सांग की तुला कॉफी करून द्यायला, इतका काय विचार करतोस. यावरती आता इकडे अद्वैत म्हणतो, नाही मला तुझ्या हातची कॉफी, असं म्हणत तो आता गप्प बसतो. त्यावरती मग आता इकडे लगेच कला म्हणते, काय तुला माझ्या हातची कॉफी हवे का? अद्वैत म्हणतो, कोण म्हटलं तुझ्या हातची कॉफी पाहिजे, काही नाही तुझ्या हातची कॉफी वगैरे. यावरती कला म्हणते, आत्ता तर तू म्हटला होतास की तुला माझ्या हातची कॉफी पाहिजे, एक काम करू शकतोस, तुला जर का माझ्या हातची कॉफी हवी असेल तर माझ्याकडे एक तुझ्यासाठी ऑफर आहे, तू एक काम कर बरं, तू ताबडतोब, तसंही मला पण तुझी मदत हवीच आहे. यावरती अद्वैत म्हणतो, माझी मदत आणि तुला? यावरती कला सांगते, हो खरं सांगायचं तर मी इकडे ना अचानकच आले ना घाई गडबडीत, त्यामुळे मी काहीही कपडे घेऊन नाही आलेली आहे, म्हणून तुझी मदत मला हवी आहे. तू एक काम कर ना, तू इकडे ये, मला माझे कपडे घेऊन ये आणि मला कॉफी पी माझ्या हातची. अद्वैत म्हणतो, हे काय, हे कर तर ते कर लहान मुलासारखं, हे बघ ते काही नाहीये. कला म्हणते, अरे पण कपडे हवेत ना. अद्वैत म्हणतो, मागच्या वेळेला कसं मला तुझ्या बाबांची लुंगी दिलीस. कला म्हणते, मग मी पण लुंगी घालू काय? यावरती अद्वैत म्हणतो, अगं मिसेस खरेंची साडी नेस. यावरती कला म्हणते, हे बघ अरे फक्त साडी नस, बऱ्याचशा गोष्टी असतात, तुला नाही कळणार. अद्वैत म्हणतो, म्हणजे काय बऱ्याचशा गोष्टी? कला म्हणते, अरे असं काय करतोयस, बायकांना फक्त साडी नेसून चालतं का, बाकीच्या पण अनेक गोष्टी असतात ना, मी तुला काही सगळं फोडून सांगू का? अद्वैत म्हणतो, नको नको, आता पुढचं काही बोलू नकोस. कला म्हणते, आधी तूच म्हण की बोल, आता म्हण तूच बोलू नकोस, मला तर तुझं काही कळत नाहीयेस. यावरती अद्वैत म्हणतो, हे बघ तुला कितीही गरज असली काहीही असलं तरी बॅगा बिगा मी काही घेऊन येणार नाही, त्या कॉफीसाठी तिकडे बॅग घेऊन येऊ, तुझं काय डोकं बिकं फिरलंय का? कला विचार करते, अरे बापरे, मी तर याला बॅग घेऊन इकडे बोलवलं होतं जेणेकरून हा मला भेटेल बोलेल, पण हा तर मला बॅग घेऊन यायला तयार नाहीये, कॉफीसाठी पण नाहीये, हे काय? असं म्हणत कला आता खूपच उदास होते आणि नंतर तिच्या चेहऱ्यावरती एक गोड स्माईल येतं. नाही नाही, काहीही झालं तरी चांदेकर माझ्यासाठी बॅग घेऊन येईलच, आणि त्यासाठी ती तयार असते. मग ती आता ज्या कामासाठी तयार असते ते काम बरोबर घडतं. अद्वैत बॅग घेऊन आलेला असतो. अद्वैत बॅग घेऊन येतो आणि तो कलाला म्हणतो, घे बॅग घे. असं म्हटल्यावर ती कला अद्वैतला बसायला सांगते. मग काय, कला कॉफी करायला जाते. अद्वैतला वाटतं की आता ताबडतोब आपल्यासाठी कॉफी इकडे येणार आहे, पण कला किती हुशार, कला या सगळ्यामध्ये अद्वैतला अद्वैतला बसवते आणि आता ती कॉफी आणायला जाते, पण पण कॉफी आणल्यावरती ती आता कॉफी अद्वैतच्या समोरून बाबांच्या हातात देते, अद्वैतला कॉफीच देत नाही. अद्वैत विचार करतो, हे काय चाललंय, म्हणजे मला इथे कॉफीसाठी बोलवलंय, कॉफीसाठी बोलवून माझ्या समोरून ही कॉफी आता बाबांना देते, म्हणजे हिचं काय करायचं काहीच कळत नाहीये, मुद्दाम मला त्रास देण्यासाठी ही सगळी ती कुरघोडी करत आहे. आणि मग अद्वैत तिथेच उभा राहतो. बरं आता दिनकर कॉफी घेतो दिनकरने कॉफी घेतल्यावरती मग कला स्वतःसाठी कॉफी आणते. स्वतःसाठी कॉफी आणून ती अद्वैतच्या समोर कॉफी पीत बसते. ज्या वेळेला ती अद्वैतच्या समोर कॉफी पिते आणि एक घोट घेते तोपर्यंत अद्वैत तिच्या हातामधली कॉफी हिसकावून घेतो आणि प्यायला लागतो. कला आता बोला, अरे ती माझी उष्टी आहे. पण अद्वैतला काही फरक पडत नसतो, उष्टी कॉफी असू दे कसली कॉफी असू दे, अद्वैत तिच्या हातून घेऊन कॉफी पितो. कलाला हे सगळं खूप भारी वाटत असतं. अद्वैतचं तिच्यावरचं प्रेम आता उफाळून आलेलं असतं. दोघं एकमेकांच्या प्रेमात पडले.